नमस्कार प्रेक्षकांनो, व्ही एस टेक ट्रेंडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर अठरा हजार गुंतवणुकीवर दोन पॉईंट अठरा लाख व्याज कसं मिळेल याबद्दल आपण माहिती बघूया. तर पी एन बीची पब्लिक प्रोव्हिडंट फंड योजना गुंतवणूकदारांसाठी सर्वोत्तम पर्याय आहे. फक्त रुपये अठरा हजार वार्षिक गुंतवणुकीवर चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख मिळवता येतात. तर कर सवलत, सुरक्षित परतावा आणि कर्जाची सुविधाही उपलब्ध आहे. तर आजच्या अस्थिर बाजारात सुरक्षित गुंतवणूक शोधणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी पंजाब नॅशनल बँक म्हणजेच पी एन बी एक जबरदस्त पर्याय देत आहे. पब्लिक प्रोव्हिडंट फंड योजना म्हणजेच P N B public provident fund scheme ही योजना दीर्घकालीन आणि कर सवलतीसाठी सर्वोत्तम मानली जाते. यामध्ये गुंतवणूक करून तुम्ही भविष्यासाठी आर्थिक स्थैर्य तयार करू शकता. या योजनेची लोकप्रियता यावरूनच दिसते की लाखो नागरिक वर्षानुवर्षे यात पैसे गुंतवत आहेत, कारण ही योजना केवळ सुरक्षित परतावा देत नाही तर इतर अनेक फायदेही देते, जसे की करमुक्ती, कर्जाची सुविधा आणि दीर्घकालीन गुंतवणुकीचा बळकट फंड. काय आहे हे पी एन बी ची पब्लिक प्रोव्हिडंट फंड योजना? ही योजना भारत सरकारच्या अंतर्गत चालवली जाते आणि पी एन बी बँक तिचे वितरण करते. या योजनेत गुंतवणूकदारांना दरवर्षी ठराविक रक्कम जमा करावी लागते. लॉकिंग पिरियड म्हणजे गुंतवणूक कालावधी हा पंधरा वर्षाचा असतो आणि त्यानंतरच पैसे काढता येतात. तुम्ही या योजनेत किमान एक हजारपासून गुंतवणूक सुरू करू शकता आणि वर्षाला जास्तीत जास्त एक लाख पन्नास हजार रुपयेपर्यंत गुंतवणूक करता येते. येथे फक्त एकाच नावावर खाते उघडता येते, म्हणजे जॉईंट खाते उघडण्याची परवानगी नाही. गुंतवणुकीचे फायदे काय आहेत? तर सर्वात मोठा फायदा म्हणजे कर सवलत. तुम्हाला इन्कम टॅक्स ॲक्ट एकोणीसशे एकसष्टच्या ऐंशी सी कलमा अंतर्गत एक पॉईंट पाच लाख पर्यंत कर सूट मिळते. तुमची गुंतवणूक जितकी दीर्घकालीन असेल तितका जास्त परतावा मिळतो. पी पी एफ अकाउंट सुरू केल्यानंतर फक्त तीन वर्षांनी तुम्ही कर्जासाठी अर्ज करू शकता. सध्या या योजनेवर दरवर्षी सात पॉईंट दहा टक्के व्याज दर लागू आहे. छोटी रक्कम गुंतवणूक भविष्यात मोठे निधी तयार करण्यासाठी ही योजना आदर्श आहे. तर अठरा हजार वार्षिक गुंतवणुकीवर किती परतावा मिळेल? तर समजा एखाद्या व्यक्ती या योजनेत दरवर्षी अठरा हजार रुपये गुंतवतो आणि पंधरा वर्ष सातत्याने ही रक्कम भरतो, तर अशा वेळी सात पॉईंट दहा टक्के या वार्षिक व्याजदरानुसार त्याला एकट्या व्याजावरच दोन लाख अठरा हजार एकशे पंच्याऐंशी इतकी कमाई होईल. आणि जर पूर्ण रक्कम बघितली तर मॅच्युरिटी वेळी एकूण रक्कम ही चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याऐंशी ही मिळेल. तर म्हणजेच अगदी छोटी गुंतवणूकही मोठा फंड तयार करू शकते. योजना कोणासाठी योग्य आहे? तर दीर्घकालीन आणि सुरक्षित गुंतवणुकीची शोधात असणारे व्यक्ती, तसेच कर वाचवण्याचा विचार करणारे नोकरदार, फिक्स परतावा हवे असणारे मध्यमवर्गीय, बँकेच्या पारंपरिक योजनेपेक्षा चांगला परतावा शोधणारे गुंतवणूकदार. जर तुम्हीही या सगळ्यात बसत असाल तर ही योजना तुमच्यासाठी परिपूर्ण आहे. एकदा सुरू केली की तुमचा आर्थिक प्रवास मजबूत आधारावर सुरू होतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.